विद्यार्थ्यांना दशक संख्यांची ओळख झाल्यानंतर फळ्यावर मी काही शब्द किंवा अक्षरं लिहिलेली आहेत, यांची वारंवार ओळख करून देणं किंवा यांचे वारंवार उच्चार करून घेणं खूप गरजेचं आहे. जे विद्यार्थी संख्याज्ञानामध्ये कमी आहेत त्यांच्यासाठी ह्याचा सराव करणं खूप गरजेचं आहे. हेच त्यांच्याकडनं वारंवार वदवून घेतल्यानंतर म्हणजे ह्या शब्दांचे अर्थ त्यांना समजल्यानंतर 1 ते 100 हे संख्याज्ञान होणं खूप सोपं होऊन जातं. कोणते असे शब्द आहेत किंवा कोणती अशी अक्षर आहेत ते आपण या व्हिडिओत पाहूया. एक एक या अंकासाठी वेगवेगळे येणारे शब्द काय आहेत बघा. अक, एके, एका आणि एक्या. जिथं जिथं हे शब्द येतील, अक, अक म्हणजे 11 मध्ये येतं, एके हे 41 यामध्ये येतंय किंवा 21, 31 त्यामध्ये एक आलेलंच आहे, 51 मध्ये एका येतंय, परत 61 मध्ये एकच येतंय, 71 मध्ये परत एका आलं, 81, 91 असे हे जिथं जिथं एक येतंय तिथं कोणता अंक असणार आहे? त्या संख्येत एक हा अंक असणार आहे. तुम्ही बेचे पाढे म्हणता, बे म्हणजेच काय आहे? 2 आहे. म्हणजेच बघा 2 साठी काय अक्षर आलेत बघा. बा आलंय 22 मध्ये, ब आलंय 32 मध्ये, 42 मध्ये बे आलंय आणि परत 82, 92, 72 मध्ये परत बा आलंय. म्हणजे जिथं जिथं ब येतंय त्या संख्येत काय असणार आहे? कळलं सगळ्यांना? जिथं जिथं ब आलंय म्हणजे मी तुम्हाला एखादा अंक सांगितलं, समजा सांगितलं तुम्हाला 72 लिहा, बा आलाय शब्द म्हणजे ह्या 72 मध्ये एक अंक तर तुम्हाला माहित झाला, कोणता अंक आहे? ह्यात 100% 2 तरी आहेच. दुसरा अंक कुठला आहे तो आपण पुढे जाऊन पाहूया. नंतर पुढचा अंक आहे 3. 3 साठी कोणती कोणती अक्षर येतात? ते येत, 13 मध्ये असतं ते, नंतर 23 मध्ये पण तेच असतं, 33 मध्ये पण तेच असतं, 43, 53 इथं त्रि आहे, 63 मध्ये पण त्रे आहे आणि तिथून पुढं 73, 83, 93 त्र आले. उच्चार बघा सगळीकडे त त त त झालाय. काय उच्चार झालाय? त म्हणजे 3 समजून जायचं. जिथं जिथं त चा उच्चार येतोय तिथं त्या संख्येत काय लपलेला आहे? 3 लपलेला आहे. काय लपलेला आहे? 3 लपलेला. तर 4च्या पुढे बघा, 4 आहे, 4 आहे, 14तलं 4 आहे, नंतर 24 मधलं चो आहे, 44 मधलं चव्वे आहे आणि 44 54 मध्ये परत चोच येतं, 64 मध्ये चौ येतं आणि 74, 84, 94. म्हणजे जिथं जिथं च आलंय जिथं जिथं ज्या ज्या संख्येमध्ये च चा उच्चार आलाय, च अक्षर आलंय, तिथला एक अंक माहित झाला. काय असणार आहे तिथं?
4.
काय असणार आहे दीपू?
4.
तिथं 4 असणारच आहे. नंतर पुढे जाऊया 5 कडं. 5 हा जो शब्द आहे सुरुवात कशाने आहे? पण आहे का नाही? आणि इथले सगळे सुरुवात कशाने आहेत बघा, पणच आहेत. शेवटचे दोन फक्त, शेवटचा हा एक वेगळा आहे फक्त, तो सांगतो मी. पण 15 आहे, 35 मधलं प आहे, 45, 55, 65, 75, परत 85, 95, इथं पंचा येत आहे. हे वन्न, वन्न आणि पन्न, हे वन्न कुठे येतंय माहित आहे का? 51, 52. मग हे वन्न म्हणजेच काय आहे? 5 आहे. लक्षात ठेवायचं. वन्न म्हणजेच काय आहे? म्हणजे ह्यात 5 हा अंक एक लपलेला आहे, 5 हा अंक लपलेला आहे. पन्न मध्ये पण काय असणार आहे? 5च आहे. पन्न मध्ये पण काय आहे? 5च लपलेला आहे. नंतर जाऊया आपण 6 कडे. 6ला काय काय येतंय बघा. पहिला आहे 6, त्याच्यानंतर आहे सो, काय आहे? सो आहे. त्याच्यानंतर 26 मधलं सव्वी आहे, 36 मधलं छ आहे, 46, 66, 76, 86, 96 आणि षष्ट. जिथं जिथं षष्ट उच्चार येतो, 61, 62, 63, 64, षष्ट म्हणलं की त्यात काय लपलेला आहे? 6 लपलेला आहे. काय लपलेला आहे? 6 लपलेला आहे. त्याच्यानंतर पुढे जाऊया आपण 7 कडं. 7, 7 उच्चार बघा, 7. आता जिथं जिथं सत सद असं येतंय तिथं काय लपलेलं आहे? 7 लपलेला आहे. त्या संख्येमध्ये काय आहे? 7 आहेच. सत आहे, सत्ताय, सदाय, सत्ते, सदू, 77. आणि शेवटचा एक शब्द लिहिलाय मी, हत्तर. तुम्हाला 70 माहिती आहे? 70लाच यमक जुळणारा शब्द कुठला आहे? हत्तर. फक्त स काढले आणि ह टाकलंय, हत्तर झालं. म्हणजे हत्तर मध्ये सुद्धा 7च लपलेला आहे. 71, 72, 73, जी 71ची ओळ आहे तिथं सगळीकडे हत्तर म्हणले. 70 झालं की कोण येतंय शेवटी? हत्तर येतंय. आणि हत्तर म्हणजेच काय? 7. लक्षात ठेवायचं. नंतर 8 कडे जाऊया. 8 साठी वेगवेगळे काय शब्द आलेत बघा. 8 आहे, अठ आहे, अठ्ठा, अड.
अड हा एक वेगळा येते 38 मध्ये. नंतर अठ्ठे, अडू, 68 मध्ये पण एक ड आले 68, परत 78, 88, 98. म्हणजे जिथं जिथं अठ अठ आले त्याच्यावरून ओळखायचं हे 8 आहे, ह्या संख्येत काय आहे? 8 आहेच. किंवा अडू आणि अड दोन ठिकाणी येतंय, त्यावेळेला पण आपल्याला लक्षात ठेवावं लागेल की ह्या संख्येमध्ये काय लपलेलं आहे? 8 लपलेलं आहे. 9चं एकदम सोपं आहे. 9 झालं की नंतर पुढच्या ज्या 9 असलेल्या संख्या आहेत त्या 100 पर्यंतच्या, त्याच्यात फक्त एको हा एक शब्द येतो, 19, 29, 39 याप्रमाणे 79 पर्यंत. आणि शेवटची संख्या आहे 100च्या अगोदरची, तिथं मात्र एको येत नाही, 100 म्हणायचं नसतं, तिथं आहे 99. त्याला काय म्हणतोय आपण? 99. मग नवव्या उच्चार झाला की त्याच्यावर तुमच्या लक्षात येतं की हे काय आहे? 9 आहे. ह्याच्यात आलं लक्षात? त्याच्यासाठी हे येणं खूप गरजेचं आहे, हे माहित होणं खूप गरजेचं आहे. सोपं आहे, वारंवार म्हटल्यानं किंवा ऐकल्यानं हे सगळं आपल्याला समजून जातं. आता विद्यार्थ्यांची ह्याची तयारी करून घेत असताना एका एका ओळीची तयारी करून घेणं गरजेचं आहे. उदाहरणार्थ 21 ची जर ओळ आपण सुरू केली तर फक्त दिवसभरात 21च्या ओळीतले अंक आलटून पालटून अंक देणं, अंकांचं वाचन घेणं, ते अंकांचं श्रुतलेखन घेणं, या पद्धतीनं मुलांचा जर सराव करून घेतला तर मुलांना 1 ते 100 हे संख्याज्ञान होणं खूप सोपं होऊन जाईल. माझ्या वर्गात देखील काही विद्यार्थी असे होते की ज्यांना संख्याज्ञान येत नव्हतं, 1 ते 100 पर्यंतच्या संख्या समजत नव्हत्या, त्यांना आता त्या समजायला लागलेल्या आहेत. व्यवस्थित काही विद्यार्थी लिहितात. स्वरांजली ये इकडं. बाळा, तुला 1 ते 100 अंक येत होते का तिसरीत?
नव्हते.
आता तू कितवीत जाते?
चौथी.
चौथीत जाते ना? बघू, तुला एक संख्या सांगतो मी. तुला संख्या लिहायची आहे 36. 36 म्हणजे ऐकल्यानंतर तुला काय वाटतं? छ म्हणजे काय ग?
6.
आणि पुढं काय आहे? 36 काय आहे पुढं?
3.
लिहून दाखव संख्या. व्हेरी गुड. लिहिली का बघा तिने संख्या? टाळ्या वाजवा जरा स्वरांजलीसाठी. छान बाळा. भक्ती ये तू. भक्ती ही देखील विद्यार्थिनी अशी होती की हिला संख्याज्ञान थोडं कमी होतं. बघूया ती लिहिती का. तुला अंक लिहायचा आहे 47. थांब जरा, काय लिहायचं आहे
47.
तुला? काय काय कळलं ह्यात? काय काय असेल बरं? कोणते अंक असतील? सत्य म्हणजे काय आहे?
7.
अजून दुसरं काय अंक असणार आहे?
4.
4. लिहून दाखव, लिहून दाखव. पलीकडे सरक. बरोबर लिहिलंय का बघा तिनं? टाळ्या वाजव भक्तीसाठी सुद्धा. अभिनंदन या इकडं. अभिनंदन हा विद्यार्थी इंग्रजी माध्यमातून आमच्याकडे आला होता. बाळा, तुला देखील 1 ते 100 संख्या येत नव्हत्या आणि अजूनही कधी कधी तो चुकतोय, परंतु हा ह्याला थोडं थोडं समजायला लागलंय. एक अंक बघूया आपण, हा लिहितोय का बरोबर. तुला लिहायचं आहे 73. काय लिहायचं आहे?
73.
त्र्या म्हणजे काय?
3.
70 म्हणजे काय?
7.
लिहून दाखव.
मोठं लिखे. बघा, बरोबर लिहिलंय का त्यानं जरा? बरोबर लिहिलंय ना? काय आवाज अभिनंदनसाठी.